नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये, म्हणजेच मित्रांनो नवीन एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपला मोटो व्लॉग होणार नाही किंवा मोटो व्लॉग नसणार आहे. मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपला व्लॉग असणार आहे किंवा एकदम साधा आणि सिंपल व्लॉग असणार आहे. म्हणजेच मित्रांनो तर मित्रांनो कालच्याच मोटो व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण एका नवीन घर बांधतोय किंवा आपलं साधं घर, गावी जे घर बांधतात त्या पद्धतीचं घर, साध्या पद्धतीचं घर बांधतोय, ते मित्रांनो मी तुम्हाला दाखवेन. तर मित्रांनो तेच आपण आजच्या या साध्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता आमचं हे साधं घर. ओके, तर मित्रांनो ही आपलं साधं घर. थोडं मागे जाऊयात. तर मित्रांनो अजून आपल्या घराचं काम चालू आहे. मित्रांनो बघू शकता आपली या ठिकाणी जी हिरो होंडा जे आपला महाराष्ट्र फिरणार आहे ती गाडी या ठिकाणी उभी आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो. तर मित्रांनो हे बसण्यासाठी ओके मित्रांनो अजून आपल्या घराचं काम चालू आहे, पूर्ण झालेलं नाही. बघू शकता मित्रांनो आपलं जे गावचं घर किंवा आपल्या गावी जे घर बांधण्यात येते ते मित्रांनो एवढं मोठे. तर मित्रांनो आपण या साईडला या ठिकाणी आपलं जे किचन, या साईडला जे किचन आहे ते किचन, आणि मित्रांनो या ठिकाणी आपलं बेडरूम असणार आहे. एक बेडरूम या ठिकाणी, एक बेडरूम आणि या ठिकाणी एक बेडरूम आणि या ठिकाणी मित्रांनो हॉल, म्हणजेच एक दोन तीन, तीन बेडरूम आणि एक किचन आणि मित्रांनो या ठिकाणी पूर्ण हॉल असणार आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी प्रत्येक बेडरूममध्ये आपण एक खिडकी ठेवलेली. मित्रांनो छान अशी उन्हाळ्यामध्ये हवा येण्यासाठी आपल्याला या खिडकीचा उपयोग होईल. तर मित्रांनो कसं वाटतंय तुम्हाला आमचं हे गावचं साधं आणि सिंपल घर? मित्रांनो पूर्ण बांधून झाल्यावर मी तुम्हाला एकदा त्याची टूर करेलच किंवा मित्रांनो एकदा तुम्हाला मी हे पूर्ण बांधून झाल्यावर दाखवेन. तर मित्रांनो या ठिकाणी पुढे आपला शेततळा आहे आणि त्याच्याच बाजूला एक विहीर आहे, तेही दाखवतो मित्रांनो तुम्हाला, थोड्याच वेळात दाखवणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी सगळं मटेरियल अवेलेबल आहे, परंतु मित्रांनो ज्यावेळेस आपण एवढं बांधकाम वरती नेतो किंवा बांधकाम वरती जातं त्यावेळेस मित्रांनो पाणी वगैरे मारण्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो, म्हणून आपलं जे कामकाज आहे ते स्टॉप आहे, थांबवलेलं आहे. तर मित्रांनो याला अजून कमीत कमी दोन दिवस पाणी मारावं लागेल आणि नंतर मग याचं पुन्हा बांधकाम सुरू होईल.
मित्रांनो हे आहे आपलं शेत. चला तर मग मित्रांनो आमच्या शेतामधील तुम्हाला शेततळं दाखवतो. मित्रांनो खरंच एवढ्या उन्हामध्ये आपण व्हिडिओ बनवतोय किंवा व्हिडिओ शूट करतोय, तर मित्रांनो त्यासाठी एक लाईक होऊन जाऊ द्या आणि जमलं तर सबस्क्राईब पण करा. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता पुढे आपलं एक शेततळ आहे, ते दाखवतोच मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आपण सौर ऊर्जेवरती चालणारी मोटर बसवले, कारण मित्रांनो आपल्या गावी लाईटीचं बरो बरंचसं असं शॉर्टेज असतं किंवा लाईट नसते. तर मित्रांनो या ठिकाणी आपण सौर ऊर्जेवरती चालणारी मोटर किंवा सौर ऊर्जेचं जे पंप वगैरे म्हणतायत ते बसवले. तर मित्रांनो बघू शकता हे आपलं आहे शेततळं. तर मित्रांनो तुम्हीच सांगा या शेततळ्यामध्ये किती पाणी असेल. ओके, आणि ह्या शेततळ्याचं पाणी आपण या ठिकाणी शेतीला वापरतोय. आता मित्रांनो तुम्हाला शेततळं बघितलं तर आता विहीर बघूयात. तर मित्रांनो मी तुम्हाला आमची जी शेतामध्ये असलेली विहीर दाखवतो. ओके, तर मित्रांनो ही आहे विहीर. विहिरीचं पाणी मित्रांनो शेतीला वापरल्यामुळं जरा कमी झाले, परंतु मित्रांनो अजून ही विहीर भरपूर अशी खोल आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या या छोट्याशा व्लॉगमध्ये बस इतकंच. माझ्या घरी किंवा माझ्या गावी दाखवण्यासाठी भरपूर असं काहीच नाही आहे, त्यामुळे मित्रांनो मी काय तुम्हाला भरपूर असं काही दाखवत नाही किंवा आपलं हे चॅनल आहे ते मोटो व्लॉगिंगविषयीचं चॅनल आहे, त्यामुळे मित्रांनो आपण व्लॉग हे एकदम थोडेफार बनवणार आहे, जास्त आपले व्लॉग नसणार आहेत. किंवा मित्रांनो मला या चॅनलवरती तुम्हाला फक्त बाहेरील मोटो व्लॉग किंवा बाहेरचं जे सौंदर्य आहे, जे आपले प्रेक्षणीय स्थळं आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. किंवा मला फिरायला आवडतं, मला बाईक चालवायला आवडते, म्हणून मित्रांनो आपल्याला फक्त बाकीचा परिसर फिरायचा आहे. ओके, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि या चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूयात आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी मित्रांनो धन्यवाद आणि thank you, bye bye.